हा
पप्पा,
जार काढला नाही का बाहेर? तर मित्रांनो एवढी हा हा गडबड एवढी की
बघा. तर मित्रांनो, आज आमचा पडायचा आहे स्लॅब.
स्लॅब भरायचा आहे म्हणायचं.
<laughs>
आ
माझे बाबू येते.
बाबा येतात नंतर. चला लय गडबड आहे आज लवकर. किती 7:30 8 वाजले त्या.
पप्पा, शिव काय म्हणते, माझा बाबा उद्या येणार आहे करते युट्यूबला आपल्या.
होय बर, चला झालं, आणला का जार? या चला. तर मित्रांनो फायनली आपलं सगळं झालेलं आहे. सिमेंटाची गाडी आता यायला लागली आणि मिक्सर पण यायला लागलाय. पण पावसाचं वातावरण आहे भावांनो, बघू आता काय कसं होतंय आणि कसं नाही. काल तर दिवसभर आला नाही, आता आजचं काय सांगताय. चला तर मशीन आली, मशीनला घेऊन येतो. हा कुठली मोठी गाडी होती का?
हा, निळ्या कलरचा मिक्सर आहे.
तर फायनली सगळी टीम आलेली आहे बघा. सिमेंटाची गाडी पण आली आणि इकडं सगळी धावपळ चालू आहे. आणि आपला भाऊ आहे आपल्या सोबत कायम. तर तुला एक कानफड फोडायला पाहिजे.
हा, आता मी मिस्त्री बनलो.
9 वाजता ये म्हणलं होतं तुला.
चहा पाव खात होतो, लय भूक लागली होती.
काय तुला आधी सांगितलं होतं रात्री. तर झालंय सगळं भरतोय, थोड्या वेळात मशीन चालू होईल. ते बघा इकडं मशीन कशी लावली आहे बघा. तर आज फायनली आपला स्लॅब भरतोय, जिना ठोकायला चालू आहे बघा. तेव्हा का ते मिस्त्री आहे लाईव्हमध्ये, फक्त जिनाच राहिलाय. आणि
एकटेच दिसते बरं का ताई.
रील्स बी घे एक, क्रॉपिंग व्यवस्थित होत नाही. रील्स एक घे.
इकडे.
हो, व्हिडिओ कधी व्हायरल करता मग?
कोणचा
तुमचा
स्लॅब?
कामाचा कामाचा हो.
हा आता तुमच्या मालकाने सांगितलं व्हिडिओज बनवू नका, आम्ही किती कट हाणलाय. नो आता हा एक स्लॅबचा बनवला, एक ठोकलेला बनवला आहे आणि भरलेला एक आहे आडवा.
बघा हो, शब्द बसत का बरोबर?
आता माणसाने नाव ठेवणी म्हणजे झालं ते आता व्हिडिओ मध्ये आम्हाला. बस हे एक दोन दोन कट घ्या. उभं घे, उभं घे, लय आडव्याला लय नको झटू. उभं महत्वाचं, उभी रील्स बी आली पाहिजे.
हे म्हणते तर 101 रुपया दक्षिणा ठेवला तरी चालतंय. उगा पैसे हे असं का म्हणते तर?
आज दक्षिणेवरच जाणार आहे 10,000.
होय हो. मी म्हणते हे असं का म्हणते तर?
त्याला फोन लावा म्हणा तर म्हणा चालू का पाऊस नाही तोपर्यंत.
नाही तर जेवण तर होऊन दे की.
आपण ते त्यांची येतो जेवण होते ते आला की मागं लागते.
आणि हे कुठं गेलंय?
कुठं का जाणार तुम्ही फोन लावा पाऊस नाही तो म्हणा चालू.
या स्लॅब चालाय आपलं. ए, गेलो रे बाबा,
पडचिन रे.
किड्या.
गेलो.
त्यांचं तर होऊ दे की येतंय.
इकडून हा इकडून चालू होतं, तिकडून होत नाही चालू.
तिकडून चालू करायचंय. हा हॉलपासनं.
उजव्या हाताने करा चालू.
लाव लाव लाव, खाली टाक खाली परी.
जसं चालू करत जावा.
मम्मी ते लाव ना.
हा खाली टाक, खाली लाव द्या का?
कारण का माहित आहे का, त्यांचं जे होतं पहिले काय
बरं लाव.
माझं कुठे ती?
असं बाहेर निघायची जायचं.
हम्म.
उजव्या हाताने घे.
ड्रम भरायचा काय?
हो, ड्रम आहे की.
हा हा, आलो आलो, 2च मिनिटात आलो.
आणि मोटर पशी एक जर बसूनच थांबायचं, पण चालू करायला हालायचंच नाही ना.
लाईट एक आलेली नाही, काय सांगायचं.
बाबा तुला ये बाबा.
नारळ फोडाय ती.
ऐ.
नारळ फोडायचा काय?
नाही नाही, ह्याच्यावर फोडा फोडायचा असतो.
याहो पेट्रोलच गेले, काय करू वार.
चारी कोपऱ्यात टाका बीमच्या.
वाढूचं नाही टेन्शन रे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमचं स्लॅब भरायला चालू आहे बहुत ही बढिया तरीके से. यावर देख सकते हो, मालक थांबलेले आहेत. बोला की दोन शब्द.
काय बोलावा, बेजारी चालू आहे.
असतं झालं आता थोडे दिवस.
झालं, थोडं राहिलं, अर्धा राहिले.
हा.
Finally स्लॅब सगळा भरून झालेला आहे. पप्पाचा अवतार बघ.
बाबा, तुम्ही तरी सारखं दिसायला.
पप्पा मिस्त्री सारखा दिसायला लागलाय. एवढा अवतार होण्यामागचं काय कारण असन? 1700 स्क्वेअर फुटाच्या बंगल्याचा मालक अवस्था बघा. झाला सगळं टेन्शन मिटलं. असं वाटत होतं पावसाचं लय टेन्शन येत होतं आणि पावसामुळं सारखा असा जीव कात्रीत होता. पण 2 दिवस काय पाऊस आला नाही, एकदा दणका दिला पण सगळं वाळले आणि गाड्या बी आल्या आपल्या. फायनली सगळं कंप्लीट झालेलं आहे आता.
हा, वरती पा ही झालंय, पाऊस नाही आला तीच बरं झालं.
मालकाची अवस्था बघा कशी झाली.
बाबा बघा हात.
पण मोबाईल मध्ये चिकन दिसतंय.
मोबाईल मध्ये कुठे चिकन दिसतंय?
नाही असं रे.
जवळ घे सगळं अवतार, जाऊ त्याला झूमिंग मध्ये जाऊ. कसा झालोय बघ, बघा अवतार कसा झालाय पूर्ण शिमिटाने खाली चप्पल बघा.
बघा मित्रांनो, मालक बघा.
हो हे बघा कसं झालंय बघा मालकाला आकार.
सिमेंट आणि पप्पा सगळं भरून दिलं आणि मालाने.
चला.